हॅलो फ्रेंड्स, मी पूजा पटेल. संवाद मराठीच्या संवाद कट्टा या शोमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहेत खोपोलीच्या के एम सी कॉलेजमध्ये. इथे आपले काही फ्रेंड्स आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. तर चला आपण बघूयात कोण उत्तर देतंय नक्की. तू कुठल्या अ, किती शिकतोय आता, कितवीत शिकतोय?
S Y B com.
अच्छा, तुझ्याकडे मोबाईल असेलच. मोबाईलचा तू कशा प्रकारे वापर करतो?
WhatsApp, hike, WhatsApp, hike, अजून इंस्टाग्राम वगैरे.
आणखी काय वापर करतो?
आणखी काय फेसबुक वगैरे हेच, बाकी काय नाही, चॅटिंग ओनली.
मला एक सांगू शकशील, तू एवढा फोनचा वापर करतोय, मोबाईल फोनचा इन्व्हेन्शन कोणी केला?
काय आयडिया नाही.
बरं, तुमच्यापैकी मला कोण सांगू शकेल का मोबाईल फोन ह्याचा इन्व्हेन्शन कोणी केला? बरं, इथे मुली पण आहेत, आपण त्यांना विचारूयात. आपका नाम?
इकरा राऊत.
कौन से स्टैंडर्ड में पढ़ते हो?
S Y B com.
आप भी फोन यूज करते होगे?
जी.
मुझे बताओ, मोबाइल फोन इसका इन्वेंशन किसने किया?
मोबाईल फोन का इन्वेंशन, सॉरी, नो आयडिया.
तुमच्यापैकी कोणी सांगू शकाल का मोबाईल फोन याचा इन्व्हेन्शन कोणी केला?
Graham Bell.
आपण वळूयात दुसऱ्या प्रश्नाकडे. त्या टेलिफोन मोबाईल फोन याचा इन्व्हेन्शन कोणी केला हे कोणालाही उत्तर आलेलं नाही. आता मला सांगा, तुमच्यापैकी वायफाय हे कोण वापरतं? सगळेच वापरतात, नाही म्हणू नका. तू ये पुढे. मला सांग, वायफाय तू वापरतोस, राईट?
हां.
वायफायचा फुल फॉर्म सांग मला.
Wireless network.
अच्छा ठीक आहे. खोपोलीचा नगराध्यक्ष कोण आहे?
Masurkar, Avsar Masurkar.
मागची मुलं जी लपतायत ती पुढे येऊ शकतात. तू ये पुढे, ये ये. आपण कॅमेरा प्लीज इथे घ्या. अं, कुठल्या स्टँडर्डला आहेस तू?
F Y.
मला सांग, वायफायचा फुल फॉर्म हा काय आहे?
नाही माहिती.
वायफायचा फुल फॉर्म काय आहे?
वायफायचं रिअल नाव माहिती आहे, National Optical Fibre Network is called WiFi.
हा, पण वायफायचा फुल फॉर्म हा काय आहे?
नाही माहिती.
तुमच्यापैकी कोण सांगू शकशील सांगू शकणार का की पाच मोबाईल फोन जे इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर होतात?
Lava Lava Micromax, Reliance mobile आहे, टाटा, नोकिया नाही आहे, इंटॅक्स.
एक पाचवा प्रश्न येतोय, तो म्हणजे आपण मुलांनाच विचारूया, त्यांना जास्ती माहीत असेल. यू एस बीचा फुल फॉर्म सांगा. अहो, तुम्ही सगळे टेक्नॉलॉजीवाले मुलं, सगळे नवीन नवीन फोन काय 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 वापरता, तुम्हाला यू एस बीचा फुल फॉर्म माहीत नाही.
मी सांगू का? Universal serial bus.
मला वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा संवाद कट्टा.
संवाद मराठी, raigad जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. अपडेट रहा आमच्या सोशल साईटसोबत. लाईक करा आमच्या फेसबुक पेजला, फॉलो करा ट्विटरवर किंवा बातम्या आणि व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्यासोबत k.m.c. कॉलेजमधले अजून काही स्टुडंट्स आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारूयात. अ, कुठल्या स्टँडर्डला शिकतोस तू?
मी आता एस वाय बी कॉम.
बरं, तू मोबाईल फोन वापरतोस का?
हो.
मोबाईल फोनचा काय उपयोग करतो तू?
मोबाईल फोनचा उपयोग काय आता, व्हॉट्सअप वगैरे मला तरी आवडत नाही. म्हणजे वापरतो मी, पण एवढा आवडत नाही फोन कॉल घेण्यासाठी वगैरे.
तर, अ, मोबाईल फोन हा तुला आत्ताच्या काळात गरजेचा वाटतोय का?
हां, आता गरजेचा वाटतो आहे, पण त्याचे दुष्परिणाम पण आहेत ना.
पण मग मला एक सांग, मोबाईल फोन याचा इन्व्हेन्शन कोणी केला?
ते तरी माहीत नाही मला. <laughs>
अजून काही मित्र आहेत, त्यांना पण विचारूयात. मला सांग, इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर झालेले पाच मोबाईल फोन्सची नावं.
मायक्रोमॅक्स, झेनफोन नाही, झेनफोन नाही, मायक्रोमॅक्स, लावा, आयरिस, माहीत नाही बाकीचं आत्ता.
k.m.c कॉलेजच्या संवाद कट्टा या भागात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत रहा संवाद कट्टा.